महापालिकेचा प्रभाग क्रमांक 30 म्हणजे Kasarwadi, Fugewadi आणि Kundan Nagar. नागरिक दैनंदिन आयुष्यात अपुऱ्या आणि अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे सतत त्रस्त आहेत. फुटपाथची दुरवस्था, दूषित नदीपात्र आणि गळतीमुळे अनेकदा सांडपाणी नळातून नागरिकांच्या घरी जातं. त्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. घरगुती वापर, स्वच्छता आणि दैनंदिन कामे करणे कठीण झाले आहे. नवीन डीपी प्लॅन तयार करताना नागरिकांचा विचार न केल्याने नाराजी वाढली आहे आणि विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्यामुळे घरगुती उपकरणं, व्यवसाय, उद्योग आणि विद्यार्थ्यांचे शिक्षण प्रभावित झाले आहे. स्मशानभूमीची सोय अपुरी असून अंत्यसंस्कारासाठी आवश्यक पाणी मिळवण्यासाठी नागरिकांना बाहेरून व्यवस्था करावी लागते. त्यामुळे शोकाकुळ कुटुंबियांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. अंतर्गत रस्त्यांची अवस्था दयनीय असून अर्धवट रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहनांचे पार्किंग केल्यामुळे रस्ते अरुंद झाले आहेत आणि वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. रुग्णवाहिका आणि अग्निशमन वाहनांना वेळेवर मार्ग मिळणे कठीण असून नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण झालाय. फुगेवाडी परिसरातही अतिक्रमण, अपूर्ण रस्ते, खड्डे आणि कमी दाबाने पाणी पुरवठा या समस्यांमुळे नागरिकांना रोजचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात चिखल, खड्डे आणि साचलेले पाणी वाहन चालकांसह पादचारी नागरिकांसाठी देखील मोठा प्रश्न ठरतो. नागरिकांच्या जीवनमान, सुरक्षितता आणि आरोग्य सुधारण्यासाठी आता तत्काळ ठोस उपाययोजना आवश्यक आहेत. अन्यथा प्रत्यक्ष बदलाशिवाय केवळ आश्वासनं आणि घोषणा यावरच दिवस निघून जातील. दरम्यान तुमच्या प्रभागात यंदा नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार व तुमचा भावी नगरसेवक या सर्व समस्या सोडवेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.